पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी शिर्डीमधून आहे. शिर्डीतल्या साई भक्तांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. साई मंदिरामध्ये आजपासून हार फूल प्रसाद सुरू होणार आहे. फूल प्रसाद सुरू केले जाणार, कारण कोरोना काळामध्ये हार फुलांवर इथं बंदी घालण्यात आलेली होती, ते आता सुरू करण्यात आलेली आहे. साई मंदिरामध्ये आजपासून हार फूल प्रसाद सुरू होणार. कोरोना काळामध्ये साई मंदिरामध्ये हार नेण्यास आणि फूल प्रसादावर बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर आता उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठ साई संस्थान समिती नियमावलीनुसार साई भक्तांना मंदिरात फुले नेता येणार आहे. ना नफा ना तोटा भावात साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीकडून हार फूल प्रसादाची विक्री होणार. या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयेश सावंत जोडले गेले आहेत. जयेश, आता कोरोना काळातली जी बंदी होती ती उठवण्यात आलेली आहे, म्हणजे काय निर्बंध लावण्यात आलेले होते आणि आता काय सूट मिळणार?
नक्की श्रेयस, कोविडच्या कोविडच्या काळामध्ये या ठिकाणी जे साई समाधीवरती जे फुलहार जे चढवले जात होते या त्यापूर्वी, तर त्यावरती कोविडचे निर्बंध लागल्यामुळे ते फुलहार जे आहेत ते बंद करण्यात आले होते आणि त्यामुळे साई मंदिर परिसरात जे फुलहार विक्रेते होते ते मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर त्याचा प्रभाव पडला होता आणि कोविड नंतर देखील त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय होत नव्हता आणि त्यामुळे ते त्याला अर्थव्यवस्थेवरती याचा फार मोठा परिणाम होत होता.
हम्म. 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 हम्म.
या पार्श्वभूमीवरती अनेकदा आंदोलने करण्यात आली, अनेकदा संस्थांकडे या संदर्भात मागणी करण्यात आली आणि त्या संदर्भातील एक याचिका ती औरंगाबाद खंडपीठाच्या एका उच्च न्यायालयाच्या म्हणजे खंडपीठाकडे दाखल करण्यात आली होती. या संदर्भातील एक महत्वाचा निर्णय जो आहे तो आता एक घेण्यात आलेला आहे.
बरं.
ना नफा ना तोटा या तत्वावर साई संस्थांच्या एम्प्लॉयर्स सोसायटीकडून आता हे फुलहाराची जी आहे ती विक्री होणार आहे आणि त्यामुळं साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना आता आपली म्हणजे फुलहार चढवता येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक भावनिक त्याचा एक म्हणजे भावनिकतेचा हा विषय होता आणि हा विषय आता कुठेतरी मार्ग.
हम्म. नक्की साई भक्तांसाठी एक प्रकारे ही आनंदाची बातमी आपण म्हणू शकू, कारण बराच काळ लोटून गेलेला आहे. कोरोना संपल्यानंतर तरी निर्बंध होते, आता ते उठवण्यात आलेलं आहे. धन्यवाद जयेश आपण दिलेल्या माहितीसाठी.